गणपती बाप्पा घरी येतोय म्हटल्यावर गोडाधोडाचे पदार्थ तर आपण करतच असतो. तर मी आज रव्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी रवा घ्यायचा, बारीक किंवा जाड घेतला तरीही चालेल. त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे आणि ते छान असं मिक्स करून झाल्यानंतर 15 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर हे बघा मस्त असा रवा दुधामध्ये भिजलेला आहे. ते पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, एक भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घालायचं आहे. अर्धी वाटीपैकी मी थोडंसं तूप राखून ठेवलेलं आहे नंतर घालण्यासाठी. तर तूप गरम झाले की त्याच्यामध्ये जो भिजवलेला रवा आहे तो घालून घ्यायचा. आत्ता जरी तुम्हाला बघून वाटत असेल की तूप जास्त झाले का काय, तर नाही, जसं जसं रवा भाजेल तसं रवा तूप ओढून घेतो किंवा शोषून घेतो आणि रवा खमंग असा त्या तुपामध्ये भाजला जातो. म्हणून हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुपामध्ये छान असा बारीक गॅसवर आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. जर रव्याचा कलर आहे तसा ठेवायचा असेल तर एकदम बारीक गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. वेळ लागतो पण रव्याचा कलर आहे तसा राहतो आणि रवा छान असा भाजला जातो. रवा छान असा भाजण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटे द्यावी लागतात, म्हणजे तो रवा छान असा भाजला जातो. हे बघा मस्त असा रवा मोकळा होत आहे जसं जसा भाजेल तसा, आणि त्यात दुधाचा किंवा तुपाचा असा अंश दिसत नाही किंवा ते पातळ अजिबात दिसत नाही. हे बघा मस्त असा तो बारीक गॅसवर भाजलेला आहे. रवा छान असा भाजत आला की शेवटी जे राहिलेलं थोडंसं तूप होतं तेही घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा रवा छान असा हलवून घ्यायचा. हे बघा रवा मस्त असा भाजून झालेला आहे, एकदम मोकळा असा तो झालेला आहे. आता काय करायचं तर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आहे. इथं मी अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धी वाटी साखर घातलेली आहे. अर्धी वाटी साखर बास होते, जास्त पण गोड हे लाडू छान लागत नाहीत, तर अर्धी वाटी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. हेही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर घालण्याची गरज नाही, अख्खी साखर घातली तरी ती तेल तुपामध्ये छान अशी मिक्स केल्यानंतर पूर्णपणे विरघळते. हे बघा अशा पद्धतीने हलवल्यानंतर ती साखर पण पूर्ण अशी विरघळते. आता गॅस बंद करायचा आणि हे झाकून आपल्याला 15 मिनटं ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर हे बघा मस्त असं ते रवा फुललेला आहे. आता त्याच्यामध्ये मनुके टाकून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते टाकून घ्यायचे आणि पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला त्याच्यापासून लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे बघा मग लगेचच ते लाडू वळले जातात, एका हाताने पण ते वळले जातात आणि मस्त असे मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे ते लाडू तयार होतात. अशाच पद्धतीने सगळे लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर ह्या गौरी गणपतीला हे लाडू नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.